नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार व दक्षिण विभागाचे पुणे जिल्हा दक्षिण विभागाचे निवडणूक प्रमुख राहुल कुल यांची आमदार विजय बापू शिवतारे यांच्या निवासस्थानी भेट. बारामती लोकसभा म्हणजेच पुणे जिल्हा भाजप दक्षिण मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी आमदार राहुल दादा कुल यांनी शिवसेनेचे पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांच्या सासवड येथील निवासस्थानी भेट दिली व त्यांच्याशी राजकीय चर्चा मसलत केली. आगामी सासवड, जेजुरी, फुरसुंगी नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची चर्चा झाल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. आमदार विजय बापू शिवतारे यांच्या पायाला दुखापत झाली असून त्यांच्या पायाला प्लॅस्टर करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला आहे. आठवड्यातून तीन वेळा डायलिसिस करणारा हा नेता जनसामान्यांसाठी दुखणारा पाय, प्लॅस्टरमधील पाय घेऊनही जनतेसाठी आजही कार्यरत आहेत. नगरपालिका निवडणुकामध्ये त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांचा राबता असून शिवसेना निवडणूक जिंकण्यासाठी सज्ज असल्याचे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी Purandar Newsला सांगितले. भारतीय जनता पक्षातर्फे सासवड, जेजुरी व फुरसुंगीत इच्छुक उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज मागवण्यात आले आहेत. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पक्ष निरीक्षकांच्या उपस्थितीत रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबरला होणार आहेत. दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात सुरुवात होणार आहे. सासवड शहर नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाकडे वीस इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत, तर इच्छुक नगरसेवक पदासाठी एकशे चाळीस उमेदवारांनी अर्ज पक्षाकडे दाखल केल्याची माहिती सासवड शहर भाजपचे अध्यक्ष आनंद भैया जगताप यांनी पुरंदर न्यूजला दिली. सासवड शहराच्या इच्छुकांची उमे उमेदवारी किंवा त्यांच्या मुलाखती आमदार योगेश अण्णा टिळेकर हे पक्षाचे निरीक्षक यांच्या उपस्थितीत सासवड शहरात होणार आहे, असेही आनंद भैया जगताप यांनी सांगितले. धन्यवाद.